Kolhapur शहरात भर रस्त्यात वाहनं अडवून दगडफेक करणाऱ्या तीन तरुणांची शहापूर पोलिसांनी धिंड काढली आहे. मद्यप्राशन करून व्हिनस कॉर्नरमध्ये दहशत माजवल्याप्रकरणी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. दोन दिवसांपूर्वी एका केएमटी बसवर दगडफेक करून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं. या प्रकरणी पोलिसांनी तिघांवर कारवाई करत धिंड काढलेली आहे.
चौदा जानेवारी रोजी कोल्हापुरातील व्हिनस कॉर्नरच्या समोर कोल्हापूर महानगरपालिकेच्या सिटी बसवरती दगडफेक करून येथील काही तरुणांनी दहशत करण्याचा प्रयत्न केला होता. त्या आरोपींना आज रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा Kolhapur यांच्या मदतीनं ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांनी ज्या ठिकाणी सदरचं कृत्य केलं होतं ते ठिकाण दाखवण्यासाठी आणि गुन्ह्यात वापरलेलं जे वीट होती त्याचा पंचनामा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहे.